नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आज मी सांगणार आहे जॉन डी रॉकफेलरबद्दल. जॉन डी रॉकफेलर हे एक अतिशय इन्फ्लुएन्शियल आणि मुत्सद्दी राजकारणी आणि एक स्मार्ट बिझनेसमन होते आणि रॉकफेलर्स खूप पॉप्युलर होते, कारण की त्यांची पूर्ण फॅमिली बिझनेस जायंट होती युनायटेड स्टेट्समध्ये. तर मित्रांनो, यांच्याकडे एक एक अजून एक एक ट्रिक होती यांच्या फॅमिलीमध्ये, ती म्हणजे वॉटरफॉल मेथड. काय होती वॉटरफॉल मेथड? ती ह्या मेथडमधून त्यांनी जनरेशनल वेल्थ क्रिएट केली. ती म्हणजे यांची वॉटरफॉल मेथड अशी होती की यांच्या फॅमिलीमधले जे संपूर्ण लोक होते त्या प्रत्येक व्यक्तीचा एक इन्शुरन्स असायचा, तो देखील मोठ्या मोठ्या अमाऊंटमधला. म्हणजे व्यक्तीची जेव्हाही डेथ व्हायची तेव्हा त्याच्यानंतर इन्शुरन्स कंपन्यांकडून त्यांना क्लेम भेटायचे आणि ऑफकोर्स डेथ झाल्यानंतर त्या व्यक्तीचा जो क्लेम असायचा ते लोक एक जनरेशनल म्हणजे ते बिझनेस इनपुट म्हणून ते लोक यूज करायचे आणि असे प्रत्येक व्यक्तीचं असायचं त्यांचं. म्हणजे हे जाणून बुजून एक केलेली त्यांची एक स्ट्रॅटर्जी होती की कधीही माणसाला मृत्यू तर येणारच आहे, तर मृत्यू येणार आहे तर तो मृत्यू आल्यानंतर तो व्यक्ती काहीतरी एक क्रिएट करून जातो, म्हणजे एक जनरेशनल वेल्थसाठी एक हातभार लावून जातो. ती म्हणजे स्ट्रॅटर्जी होती वॉटरफॉल मेथड. ही फक्त माहीत होती त्यावेळी जॉन डी रॉकफेलरसारख्या स्मार्ट लोकांना आणि ती त्या लोकांनी यूज केली जनरेशनल वेल्थ क्रिएट करण्यासाठी. रॉकफेलर्सबद्दल तुम्हाला अजून माहिती, अजून अशा नवनवीन गोष्टी माहिती करून घ्यायच्या असतील तर मित्रांनो फॉलो करा आपल्या शॉर्ट्सला. Thank you.